नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीरातल्या अखनूरमध्ये लष्करी अभियांत्रिकी छावणीवर दहशतवाद्यांचा हल्ला, 3 कामगार मृत्युमुखी. दोन दिवसीय प्रवासी भारतीय संमेलनाची बंगळुरुमध्ये आज राष्ट्रपतींच्या उपस्थितीत होणार सांगता. पंतप्रधानांच्या हस्ते आज व्हायब्रंट गुजरात वैश्विक संमेलनाचं उद्घाटन. पेट्रोल पंपावर कार्डद्वारे पैसे अदा करणं सुरूच राहणार, बँकांकडून शुल्क आकारणी लांबणीवर, पंप मालकांचं आंदोलनही स्थगित. नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यातल्या 11 नगरपरिषद निवडणुकांची मतमोजणी सुरू, दुपारपर्यंत निकाल अपेक्षित. येत्या बुधवारपासून गाई म्हशीच्या दुधासाठी ग्राहकांना प्रतिलीटर 2 रुपये जास्त मोजावे लागणार. आणि रोहन बोपण्णा आणि जीवन जोडीनं चेन्नई खुल्या टेनिस स्पर्धेचं पुरुष दुहेरीचं जेतेपद पटकावलं. पाहूया सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमधल्या अखनूर क्षेत्रातल्या बटाल परिसरात GREF अर्थात जनरल रिझर्व्ह इंजिनिअरिंग फोर्सच्या छावणीवर आज पहाटे दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात छावणीमध्ये काम करणारे 3 कामगार मृत्युमुखी पडले असून हल्लेखोर दहशतवाद्यांचा कसून शोध घेण्यात येत आहे. बंगळुरू इथं सुरू असलेल्या प्रवासी भारतीय संमेलनाचा समारोप आज राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या भाषणानं होणार आहे. आज प्रवासी भारतीय दिवसाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रपतींच्या हस्ते प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कारही प्रदान करण्यात येणार आहेत. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मुख्य संमेलनाचं उद्घाटन झालं. यावेळी पोर्तुगालचे पंतप्रधान अँटोनियो कोस्टा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. संमेलनाच्या उद्घाटनानंतर फ्रान्सच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांनी पंतप्रधान मोदी यांची भेट घेतली. या भेटीत दहशतवादाच्या समस्येसह अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवरही चर्चा झाली. फ्रान्सकडून करण्यात येणाऱ्या रफाल विमान खरेदी संदर्भातही दोन्ही नेत्यांनी चर्चा केली. उभय देशातले संबंध अधिक दृढ करण्यावर यावेळी सहमती व्यक्त करण्यात आली. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेचं सदस्यत्व मिळवण्याच्या भारताच्या दाव्याचं यावेळी फ्रान्सकडून जोरदार समर्थन करण्यात आलं.
पेट्रोल पंपावर यापुढेही क्रेडिट आणि डेबिट कार्डद्वारे पैसे अदा करणं सुरूच राहील. कार्डवर होणाऱ्या व्यवहारांवर 1% शुल्क आकारणी करण्याचा निर्णय 13 जानेवारीपर्यंत पुढे ढकलण्याचं बँकांनी आता मान्य केलंय. त्यानंतर पेट्रोल पंप चालकांनीही आजपासून सुरू होणारं त्यांचं आंदोलन स्थगित केलंय. पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या मध्यस्थीनंतर ग्राहकांना हा दिलासा मिळाला आहे.
को अभी स्थगित रखा गया है कुछ दिनों के लिए. इस दो तीन चीज बहुत स्पष्ट है, ग्राहकों को इस प्रकार की कोई सरचार्ज नहीं लगेगी. पेट्रोल पंप वाले थोड़ा चिंतित है कि क्या उनके ऊपर आ जाएगा, मैं उनको आश्वस्त करना चाहता हूं उनके ऊपर भी नहीं आएगी. ऑयल मार्केटिंग कंपनी, बैंक, इन दोनों की बातचीत हो रही है. ये एमडीआर चार्ज और अभी ऑयल मार्केटिंग कंपनियों ने इंसेंटिव भी दिया है, अपने से ही इंसेंटिव दिया है डिजिटल ट्रांजैक्शन बढ़ाने के लिए. इसलिए बैंक और ऑयल मार्केटिंग कंपनी, इन दोनों को हमने सुझाव दिया है, दोनों बैठ के कुछ रास्ता निकाले जिसके कारण ना ग्राहकों को ना पेट्रोल पंप मालिकों को कोई सरचार्ज या कोई देना पड़े फीस वगैरह ऐसे ना करे, इसलिए उसकी रास्ता हम लोग निकालेंगे, ऐसा हमें उम्मीद है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर जात असून ते व्हायब्रंट गुजरात या वैश्विक संमेलनाचं उद्घाटन करणार आहेत. त्यांच्या हस्ते वैश्विक व्यापार प्रदर्शनाचंही उद्घाटन होईल. हे प्रदर्शन 1.5 लाख चौरस मीटर परिसरात उभारण्यात आलं आहे. पंतप्रधान आज गांधीनगर रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकासाचंही भूमिपूजन करणार आहेत. राज्यातील निवडणुकांच्या चौथ्या आणि अंतिम टप्प्यातल्या नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यातल्या 11 नगरपरिषदांच्या मतमोजणीला आज सकाळी 10 वाजताच प्रारंभ झाला. दुपारपर्यंत सर्व निकाल जाहीर होतील अशी अपेक्षा आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व मतमोजणी केंद्रांवर कडेकोट बंदोबस्तही ठेवण्यात आला आहे. या दोन्ही जिल्ह्यातील 11 नगरपरिषदांच्या 244 जागांसाठी 1190 उमेदवार रिंगणात आहेत. तर थेट नगराध्यक्षपदासाठीच्या 11 जागांसाठी 92 उमेदवारांमध्ये लढत आहे. राज्यात येत्या 11 जानेवारीपासून गाई म्हशीच्या दूध दरात 2 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय सहकारी आणि खासगी दूध व्यावसायिकांच्या सभेत काल घेण्यात आला. सध्या असलेली दुधाची कमतरता, पशुखाद्य, वीज, डिझेल आदींच्या दरात झालेली वाढ, दुधाव्यतिरिक्त अन्य शेतमालामध्ये शेतकऱ्यांचं होणारं नुकसान या पार्श्वभूमीवर दरवाढीचा हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र राज्य सहकारी दूध संघ कृती समितीच्या प्रसिद्धीपत्रकात देण्यात आली आहे. गाईच्या दुधाच्या खरेदी दरातही 3 रुपये प्रतिलिटर वाढ करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला असून दूध उत्पादक शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळणार आहे. खरेदी दरात 3 रुपये वाढ करण्यात आली असली तरी प्रत्यक्ष ग्राहकावर 2 रुपयांचाच बोजा पडणार आहे.
उर्वरित 1 रुपयाचा बोजा दूध संघ आणि वितरक सहन करणार असल्याची माहितीही पत्रकात दिली आहे. परिणामी येत्या 11 तारखेपासून गाईच्या दुधाचा कमाल किरकोळ दर 42 रुपये तर म्हशीच्या दुधाचा कमाल विक्री दर 54 रुपये प्रति लिटर इतका होणार आहे. आपल्या देशात कलेची कदर केली जात नाही, परदेशांमध्ये ती मुलांच्या मनावर बिंबवली जाते, तसं आपल्याकडे होत नाही, अशा शब्दात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या मनातली खंत व्यक्त केली. मुंबईत 2 दिवसीय जागतिक मराठी संमेलनाच्या समारोपसमयी त्यांनी ही खंत व्यक्त केली. ठाकरे यांच्या मुलाखतीनं काल या संमेलनाची सांगता झाली. पत्रकार आशुतोष आपटे आणि जागतिक मराठी अकादमीचे अध्यक्ष साहित्यिक रामदास फुटाणे यांनी राज ठाकरे यांची मुलाखत घेतली. यावेळी बुलेट ट्रेन, छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रातलं नियोजित स्मारक आदी मुद्द्यांवर केंद्र आणि राज्य सरकारवर त्यांनी टीका केली. <clears throat> नाशिकमध्ये वनस्पती उद्यान आणि शिवकालीन शस्त्रास्त्रांचं संग्रहालय उभारताना आलेले अनुभव त्यांनी यावेळी खुमासदार शब्दात कथन केले. या समारोप सोहळ्यात राज ठाकरे यांच्या हस्ते जागतिक मराठी संमेलनाचे अध्यक्ष अविनाश राजमाने आणि छत्रपती शिवाजी स्मारक मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष शशी भालेकर यांच्यासह अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. स्वच्छ भारत अभियानाला राज्यात चांगला प्रतिसाद मिळत आहे. यवतमाळ जिल्ह्यातल्या लोणवाडी गावातल्या ग्रामस्थांनी तर चक्क त्यांच्या गावातल्या वृद्ध महिलेच्या स्मरणार्थ गावात शौचालय बांधण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे लोणवाडी हे गाव आता हागणदारी मुक्त होणार आहे.
यवतमाळ जिल्ह्यातल्या पुसद तालुक्यात डोंगराच्या पायथ्याशी आणि घनदाट जंगलानं वेढलेलं लोणवाडी हे संपूर्ण आदिवासी गाव. या गावात अंजनाबाई नावाची वृद्ध महिला राहत होती. वयाच्या 80 वर्षांपर्यंतही त्यांना शौचासाठी बाहेर जावं लागायचं. मात्र कालांतरानं त्यांना चालण्याचा त्रास व्हायला लागला. तेव्हा गावातले शिक्षक परशुराम नरवाडे यांनी अंजनाबाईंसाठी एक तयार शौचालय आणून बसवलं. मात्र काही काळानंतर अंजनाबाईंचा मृत्यू झाला. अंजनाबाईंप्रमाणे गावातल्या इतर कोणाचेही हाल होऊ नयेत यासाठी गावकऱ्यांनी प्रत्येक घरात शौचालय बांधण्याचा निर्णय घेतला. यासाठी राज्य शासन आणि पुण्याच्या शिवप्रभा संस्थेनं भरीव सहकार्य केलं.
हमने बीड़ा उठाया है. ये पूरा गांव जो यहाँ पूरे रहवासी है, यहाँ की जो एक भी औरत बाहर न चला जाए, बच्चा भी बाहर न चला जाए, इसीलिए हम सब लोग ये मिलजुल के काम कर रहे हैं. बेटर इंडिया की बहुत साथ है और महाराष्ट्र शासन, ये दोनों और शिवप्रभा मिलके ये हम काम कर रहे हैं.
गावकऱ्यांच्या प्रयत्नातून लोणवाडी गाव हळूहळू हागणदारीमुक्त होत आहे. गाव हागणदारीमुक्त करण्याचा संकल्प हीच अंजनाबाईंना खरी श्रद्धांजली ठरेल अशी भावना गावकऱ्यांकडून व्यक्त होत आहे.
सार्वजनिक संपत्तीचं नुकसान करताना विश्वची माझे घर याचं भान सर्व समाजाला देणं अगत्याचं आहे, तरच गुणवत्तापूर्ण भारत आपल्याला पाहायला मिळेल. माझं घर स्वच्छ, सुंदर आणि कोणत्याही शासकीय मदतीशिवाय निर्माण करू असं प्रत्येक भारतीयानं आपल्या मनावर बिंबवलं तर संत गाडगेबाबा यांच्या दृष्टीतील गाव निर्माण व्हायला वेळ लागणार नाही, असा सूर काल कोल्हापुरात आयोजित स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर संमेलनात व्यक्त करण्यात आला. बाळ महाराज विजयकुमार शेवडे, व्यंकटेश चौधरी आदी साहित्यिक विचारवंत या संमेलनात सहभागी झाले होते. यावेळी शुद्धी आंदोलन मुस्लिम विद्वानों की घर वापसी या संतोष आर्य लिखित पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. हे संमेलन अखिल भारतीय हिंदू महासभेच्या महाराष्ट्र प्रदेश शाखेच्या वतीनं भरवण्यात आलं होतं. दिव्यांगांच्या सक्षमीकरणासाठी बुलढाणा जिल्ह्यात नॅशनल मारवाडी फाउंडेशन आणि श्री माहेश्वरी मंडळाच्या वतीनं 250 दिव्यांगांना मोफत कृत्रिम पाय आणि कॅलिपर्सचं वाटप करण्यात आलं. दिव्यांगांना कृत्रिम पायानं चालण्याचं, हालचाल करण्याचं प्रशिक्षणही यावेळी देण्यात आलं. सिलिगुडी इथल्या तज्ज्ञांच्या चमूनं 2 दिवसात या दिव्यांगांची तपासणी करून मोजमापानुसार कृत्रिम पाय आणि कॅलिपर्स तयार केले. या उपक्रमांचा गरजू दिव्यांगांना निश्चितच लाभ झाला आहे. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून 20 जानेवारी 2017 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती www.ddkmumbai.org या संकेतस्थळावर उपलब्ध.
उत्तर प्रदेशात समाजवादी पक्षातला अंतर्गत कलह अद्यापही सुरू आहे. समाजवादी पार्टीचे प्रमुख आपणच असल्याचा दावा मुलायमसिंग यादव यांनी काल नवी दिल्लीत केला असून शिवपाल यादव हेच पक्षाचे उत्तर प्रदेशचे अध्यक्ष आहेत असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. पक्षाच्या सायकल या निवडणूक चिन्हावर आपलाच अधिकार असून या संदर्भातल्या कागदपत्रांसह आपण आज निवडणूक आयुक्तांची भेट घेणार असल्याचंही मुलायमसिंग यादव यांनी म्हटलं आहे. रामगोपाल यादव यांची पक्षातून 6 वर्षांसाठी हकालपट्टी करण्यात आली असून त्यांना पक्षाचं कोणतंही अधिवेशन बोलावण्याचा अधिकार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. अखिलेश यादव हे केवळ मुख्यमंत्री आहेत असंही ते म्हणाले. देशातल्या नृत्य, गायन, चित्र तसंच हस्तकलांना प्रोत्साहन मिळावं या उद्देशानं टाटा ट्रस्टच्या वतीनं मुंबईत 2 दिवसांच्या आर्ट अँड क्राफ्ट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाच्या प्रांगणात झालेल्या या महोत्सवात कर्नाटकातील समकालीन नृत्य, नाट्यकला, भोपाळमधल्या ध्रुपद संस्थानातली ध्रुपद गायकी आणि शास्त्रीय संगीताचे प्रकार सादर करण्यात आले.
हस्तकला विभागात हातमागावरची वस्त्रप्रावरणं, विणकाम, भरतकाम, मातीच्या विविध वस्तू, चर्मकला आदी वस्तूंचं प्रदर्शन, मार्गदर्शन आणि विक्री करणारी दालनं उभारण्यात आली होती. काल या महोत्सवाची सांगता झाली. या महोत्सवात देशभरातल्या 10 संस्थांनी सहभाग घेतला होता. स्वामी विवेकानंदांच्या जयंतीच्या निमित्तानं काल किल्ले रायगड इथं गडारोहण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. चित दरवाजा ते होळीचा माळ दरम्यानच्या पायऱ्यांवरून गडारोहण करण्याच्या स्पर्धेत 6 गटांमध्ये एकूण 224 स्पर्धकांनी भाग घेतला होता. रायगड जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यातल्या जनार्दन पानमंद या जन्मतः एक पाय नसलेल्या युवकानं कोबडीच्या आधारानं तब्बल 1600 पायऱ्या चढून ही स्पर्धा पूर्ण करत सर्वांनाच रोमांचकारी अनुभव दिला. त्यांना आजपर्यंत राजगड, तोरणा, शिवनेरी, गोरक्षगड आदी अनेक किल्ले पादाक्रांत केले असून कळसुबाई शिखरही सर केलं आहे. आता एव्हरेस्टवर तिरंगा फडकवण्याचं त्याचं स्वप्न आहे. या स्पर्धेतल्या विजेत्या आणि सहभागी स्पर्धकांना पुरस्कार आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. मुंबईतल्या काळाघोडा जहांगीर कलादालनात चित्रकार प्रीता राजेंद्रा यांच्या चित्रांचं प्रदर्शन भरलं आहे. या चित्रांमधून निसर्गाची विविध रूपं साकारण्यात आली आहेत. हे प्रदर्शन रसिकांसाठी 13 जानेवारीपर्यंत खुलं राहणार आहे. मिनी काश्मीर म्हणून ओळखलं जाणारं महाबळेश्वर कडाक्याच्या थंडीनं गारठलं आहे. त्यामुळे आता सहलीसाठी पर्यटकांची पावलं महाबळेश्वरकडे वळत आहेत.
गार वारा सुटला, हुडहुडी भरली, दवबिंदू गोठले, शेकोट्या पेटल्या आणि पर्यटकांची गर्दी दिसू लागली. हे दृश्य आहे राज्यातल्या महाबळेश्वरचं. गेल्या 2 दिवसांपासून इथं कडाक्याची थंडी पडली आहे. इथं 0 ते 4 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद हवामान विभागानं केली आहे. वेण्णा लेक परिसरात 0 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तसंच इथं सर्वत्र हिमकणही जमा झाले आहेत. महाबळेश्वरमध्ये निसर्गानं पांघरलेली ही हिमकणांची चादर पाहण्यासाठी सर्व पर्यटक गर्दी करत आहेत.
रोहन बोपण्णा आणि जीवन नेदुचेजियन या भारतीय जोडीनं चेन्नई खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष दुहेरीचं अजिंक्यपद पटकावलं आहे. काल झालेल्या अंतिम लढतीत त्यांनी डेव्हिड शरण आणि पूर्वी राजा या भारतीय जोडीवर 6-3, 6-4 अशी सरळ मात करत विजेतेपद पटकावलं आहे. तब्बल 6 वर्षांनंतर भारतीय जोडीनं हे विजेतेपद पटकावलं आहे. यापूर्वी 2011मध्ये लिएंडर पेस आणि महेश भूपती जोडीनं दुहेरीचं हे विजेतेपद जिंकलं होतं. या स्पर्धेच्या पुरुष एकेरीचं अजिंक्यपद रॉबर्ट बाउटिस्टा यानं पटकावलं आहे. त्यानं रशियाच्या डॅनियल मेदवेदेव याच्यावर 6-3, 6-4 अशा सरळ सेट्सनी मात केली आहे. हवामान. उत्तर भारतातली थंडीची लाट अद्यापही कायम आहे. जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडात अनेक ठिकाणी हिमवृष्टी अनुभवायला मिळत आहे. नैनितालमध्येही काल यंदाच्या वर्षातला पहिला हिमवर्षाव झाला. जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग हिमवृष्टी आणि मुसळधार पावसामुळे बंद करण्यात आला आहे. आता राज्यातल्या हवामानाविषयी. राज्यात अनेक ठिकाणी गारवा आहे आणि तापमानात घट दिसून येत आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीरातल्या अखनूरमध्ये लष्करी अभियांत्रिकी छावणीवर दहशतवाद्यांचा हल्ला, 3 कामगार मृत्युमुखी. 2 दिवसीय प्रवासी भारतीय संमेलनाची बंगळुरुमध्ये आज राष्ट्रपतींच्या उपस्थितीत होणार सांगता. पंतप्रधानांच्या हस्ते आज व्हायब्रंट गुजरात वैश्विक संमेलनाचं उद्घाटन. पेट्रोल पंपावर कार्डद्वारे पैसे अदा करणं सुरूच राहणार, बँकांकडून शुल्क आकारणी लांबणीवर, पंप मालकांचं आंदोलनही स्थगित. नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यातल्या 11 नगरपरिषद निवडणुकांची मतमोजणी सुरू, दुपारपर्यंत निकाल अपेक्षित. येत्या बुधवारपासून गाई म्हशीच्या दुधासाठी ग्राहकांना प्रतिलिटर 2 रुपये जास्त मोजावे लागणार. आणि रोहन बोपण्णा आणि जीवन जोडीनं चेन्नई खुल्या टेनिस स्पर्धेचं पुरुष दुहेरीचं जेतेपद पटकावलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.